जय श्रीराम भावांनो, आपण आपल्या चॅनलवरती गजूभाऊ तौर यांचे पूर्वी व्हिडिओ टाकले होते आणि एका मित्राचा मला कॉल आला आणि त्यांनी विचारलं की गजूभाऊ तौर यांच्या परिवाराविषयी थोडी माहिती दादा सांगा. मित्रांनो, या व्हिडिओमधून आता मी थोडीशी 2 मिनिटांमध्ये गजूभाऊ तौर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे आणि त्यांच्या परिवाराविषयी. मित्रांनो, गजूभाऊ तौर हे मूळ घनसावंगी या तालुक्यातील होते. मित्रांनो, त्यांचे नाव गजू मच्छिंद्रनाथ तौर होते. मित्रांनो, त्यांचा 2 वर्षापूर्वी विवाह झालेला होता आणि त्यांच्या पत्नीचं नाव कल्याणी हे होतं. मित्रांनो, त्यांना आता 8 ते 10 महिन्याची मुलगी आहे. तिचं नाव अयोध्या ठेवण्यात आलेलं. मित्रांनो, त्याचं मुख्य कारण म्हणजे गजानन भाऊ हे राम कट्टर भक्त होते. मित्रांनो, त्याच निमित्त त्यांनी त्यांच्या मुलीचं नाव अयोध्या ठेवण्यात आलेलं होतं. गजूभाऊ तौर हे जालनामध्ये राहत होते. मित्रांनो, कारण की गजानन भाऊ मूळ हे घनसावंगी तालुक्यातील शिवणगाव येथील होते, परंतु त्यांच्या वडिलांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकरी असल्यामुळे त्यांचं कुटुंब बऱ्याच वर्षापूर्वी जालना येथे इंदेवाडी अंकुशनगरमध्ये स्थायिक झालं. मित्रांनो, गजूभाऊ तौर यांचं पूर्ण शिक्षण जालना इथे झालेलं आहे. त्या जालना येथे शिक्षण होत असताना गजानन भाऊ यांचा समाजामध्ये तेढ होता. गजानन भाऊ यांची पर्सनॅलिटी खूप भारी होती, त्यामुळे त्यांचा मुलामध्ये क्रेज निर्माण झालेला होता. मित्रांनो, गजानन भाऊ तौर हे यांचं कार्य म्हणजे सांगायचं झालं म्हणजे त्यांचं सामाजिक आणि धार्मिक असं भरपूर मोठं कार्य होतं. गजानन भाऊ यांनी महिलासाठी सामाजिक कार्यक्रम, विविध उपक्रम राबवत होते. गजानन भाऊ तौर हे राम जयंती यांनी जालन्यामध्ये सर्वात मोठी राम जयंती काढली होती आणि आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण होतं. त्यावेळेस गजानन भाऊ यांनी माझा थंडप्याच्या 50,000हून अधिक बाटली वाटप केल्या होत्या आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये गजानन भाऊ फराळ अशा विविध कार्यक्रम राबवण्यात येत होते. त्यांना गुन्हेगार म्हणून समाजामध्ये समजला जातो, परंतु गजूभाऊ हे कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्यांचं थोडंसं भांडण झालं होतं. तिथून गजूभाऊ यांना गुन्हेगार म्हणून समजण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, जेव्हा भांडण झालं होतं तेव्हा गजानन भाऊ यांच्या मित्रांनी त्यांच्या पायामध्ये चाकू मारला होता आणि गजूभाऊनी तो चाकू घेऊन त्यांच्या पोटात मारला होता. तेव्हापासून गजूभाऊ यांना गुन्हेगार म्हणून समजला जातो. मित्रांनो, गुन्हेगार हा पहिल्यापासूनच परिस्थिती हा त्याला गुन्हेगार मानलं जातं. मित्रांनो, त्या भांडणापासून गजूभाऊ यांना गुन्हेगार म्हणून समजलं जातं आणि परत समाजही त्यांना गुन्हेगार म्हणून लागलं. मग माणसाला कुठेतरी वाटतं आपण गुन्हेगार आहे म्हणून आणखीन तसं कार्य करत राहतो. मित्रांनो, गजूभाऊ यांची गुन्हेगार हे म्हणला तर, परंतु त्यांची दुसरी जमेची बाजू पाहिली म्हणजे त्यांच्यापाशी लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा माणूस यायचा, आपल्याला काहीतरी मिळेल आणि गरिबाचा नेता म्हणूनही गजूभाऊ यांना ओळखलं जातं. आपण पाहिलं तर गजूभाऊ यांचा लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या जणांसंग फोटो आहे आणि समाजामध्ये वावरत होते. गजानन भाऊ यांची दुसरी बाजू खूप मोठी आहे. ते नेहमी गरिबाच्या हक्कासाठी आणि गरिबाच्या मुलासाठी लढत राहिले. गजूभाऊ यांनी खूप असं कार्य करून गेलेलं आहे.
आपण त्याची पावती म्हणजे गजानन भाऊ यांची जेव्हा हत्या झाली तेव्हा नुसतं 5 मिनिटाच्या आत पब्लिक ही त्यांच्या अंत्यसंस्कारामध्ये लाखोच्या संख्येत होती आणि ती मोठी त्यांची संपत्ती म्हणून आपल्याला दिसून येते.